Dharmik Granth या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रीमद दासबोधातील दशक अकरावा समास तिसरा शिकवण निरूपण या समासाचं वाचन करणार आहोत. या समासामध्ये समर्थ रामदास स्वामी मनुष्य देहात आलेल्या जीवांसाठी अनेक जन्माच्या शेवटी आपण या ठिकाणी आलेलो आहोत आणि इथे आल्याच्या नंतर आपण काय करावं, कशा पद्धतीनं आपलं आचरण असावं या संबंधाने विचार व्यक्त केलेला आहे. त्याचं वाचन आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. श्रीराम. बहुता जन्मांचा शेवट, नरदेह सापडे अवचट, येथे वर्तावे चोखट, नीती न्याये श्रीराम. प्रपंच करावा नेमक, पहावा परमार्थ विवेक, जेणे करिता उभय लोक संतुष्ट होती श्रीराम. शतवरुषे वय नेमिले, त्यात बाळपण नेणता गेले, तारुण्य अवघे वेचले विषयांकडे श्रीराम. वृद्धपणी नाना रोग, भोगणे लागे कर्म भोग, आता भगवंताचा योग कोणे वेळे श्रीराम. राजीक देवीक उद्वेग चिंता, अन्न वस्त्र देह ममता, नाना प्रसंगे अवचिता जन्म गेला श्रीराम. लोक मरमरो जाती, वडिले गेली हे प्रचिती, जाणत जाणत निश्चिती काय मानिले श्रीराम. अग्नगृहासी लागला आणि सावकास निजेला, तो कैसा म्हणावा भला आत्महत्यारा श्रीराम. पुण्यमार्ग अवघा बुडाला, पाप संग्रह उदंड झाला, यम यातनेचा झोला कठीण आहे श्रीराम. तरी आता ऐसे न करावे, बहुत विवेके वर्तावे, यह लोक परत्र साधावे दोन्हीकडे श्रीराम. आळसाचे फळ रोकडे, जांभया देऊन निद्रा पडे, सुख म्हणून आवडे आळसी लोका श्रीराम. साक्षेप करिता कष्टती, परंतु पुढे सुर वाढती, खाती जेविती सुखी होती, यत्ने करोनी श्रीराम. आळस उदास नागवना, आळस प्रयत्न बुडवना, आळसे करंटेपणाच्या खुना प्रगट होती श्रीराम. म्हणून आळस नसावा, तरीच पाविजे वैभवा, अरत्री परत्री जीवा समाधान श्रीराम. प्रयत्न करावा तो कोण, हेच ऐका निरूपण, सावध करून अंतःकरण, निमिष एक श्रीराम. प्रातःकाळी उठावे, काही पाठांतर करावे, यथाशक्ती आठवावे सर्वोत्तमासी श्रीराम. मग दिशेकडे जावे, जे कोणासीच नव्हे ठावे, शौच आचमन करावे निर्मळ जळे श्रीराम. मुखमार्जन प्रातस्नान, संध्या तर्पण देवतार्चन, पुढे वैश्वदेव उपासन यथा सांग श्रीराम. काही फळाहार घ्यावा, मग संसार धंदा करावा, सुशब्दे राजी राखावा सकळ लोक श्रीराम. ज्या ज्याचा जो व्यापार, तेथे असावे खबरदार, दुश्चितपणे तरी पोर वेढा लावी श्रीराम. चुके ठके विसरे सांडी, आठवण जाहलिया चरफडी, दुश्चित्त आळसाची रोकडी प्रचित पहा श्रीराम. या कारणे सावधान, एकाग्र असावे मन, तरी मग जेविता भोजन गोड वाटे श्रीराम. पुढे भोजन झालियावरी, काही वाची चर्चा करी, एकांती जाऊन विवरी नाना ग्रंथ श्रीराम. तरीच प्राणी शहाणा होतो, नाही तरी मूर्खची राहतो, लोक खाती आपण पाहतो दैन्यवाना श्रीराम. ऐक सदैवपणाचे लक्षण, रिकामा जाऊन दे एक क्षण, प्रपंच व्यवसायाचे ज्ञान बरे पाहे श्रीराम. काही मेळवी मग जेवी, गुंतल्या लोकास उगवी, शरीर कारणी लावी काही तरी श्रीराम. काही धर्मचर्चा पुराण, हरिकथा निरूपण, वाया जाऊन दीक्षण दोहीकडे श्रीराम. ऐसा जो सर्व सावध, त्याचा कैचा असेल खेद, विवेके तुटला संबंध देहबुद्धीचा श्रीराम. आहे तितुके देवाचे, ऐसे वर्तने निश्चयाचे, मूळ तुटे उद्वेगाचे येणे रीती श्रीराम. प्रपंची पाहिजे सुवर्ण, परमार्थी पंचीकरण, महावाक्याचे विवरण करिता सुटे श्रीराम. कर्म उपासना आणि ज्ञान येणे राहे समाधान, परमार्थाचे जे साधन तेची ऐकत जावे श्रीराम. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे शिकवन निरूपण नाम समास तिसरा समाप्त.
पुंडलिका वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Samarth Ramdas Swami महाराज की जय. सब संतन की जय.